अकॅडमीवरती आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण केंद्र प्रमुख भरतीसाठी जे काही लागणारे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, जे आपण प्रश्नाचं उत्तर येत असेल त्याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे. पहा, हे सगळे प्रश्न आपण सिलेबसनुसार या ठिकाणी तयार केलेले आहेत. टोटल आपण या ठिकाणी बघा बरेच प्रश्न पाहणार आहे. बघा, त्याचं उत्तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. आणि मित्रांनो, या व्हिडिओची पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक टाकलेली बघा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनल आहे, त्यावर जाऊन तुम्ही नक्की या ठिकाणी पी डी एफ ही बघू शकता. आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक महत्त्वाची सूचना म्हणजे काय, तर आपल्या चॅनलवर तुम्ही पहिल्याच वेळेस आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की ऑन करा आणि या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. मित्रांनो, लाईक केल्यावर तर माझी मेहनत शंभर टक्के काम करते. प्रश्न क्रमांक पहिला आहे पहा, भारतीय राज्य घटनेमधील कोणते कलम हे शिक्षणाच्या अधिकाराशी संबंधित आहे? सगळ्यांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपल्याला तीन सेकंद मिळतील. बरोबर आहे, ऑप्शन्स क्रमांक बी अनुच्छेद पंचेचाळीस. लक्षात ठेवा मित्रांनो, हे जे काही कलम आहे बघा, हे शिक्षणाच्या अधिकाराशी संदर्भामध्ये बघा कलम पंचेचाळीस किंवा अनुच्छेद पंचेचाळीस. प्रश्न क्रमांक दोन आहे, शिक्षणाचा अधिकार अधिनियम म्हणजे आर टी ई. बघा, आर टी ई ॲक्ट कायदा कधी लागू करण्यात आला? तर मित्रांनो, हा जो काय आर टी ई ॲक्ट आहे हा कायदा ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी जर पाहिलं डी सन दोन हजार नऊ मध्ये मित्रांनो हा जो काही कायदा आहे हा लागू करण्यात आला. ऑप्शन क्रमांक डी आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तीन आहे, राज्य घटनेच्या कोणत्या भागामध्ये शिक्षणविषयक तरतुदीची नोंदी केल्या आहेत पहा, म्हणजे नोंद केली आहे. चला द्या उत्तर. तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. पहा, भाग चार मध्ये मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा, भाग चार मध्ये. प्रश्न क्रमांक चार आहे, भारतीय राज्य घटनेप्रमाणे कोणत्या वयोगटातील मुलांसाठी मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाची तरतूद केली आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. भारतीय राज्य घटनेप्रमाणे कोणत्या वयोगटातील मुलांसाठी मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाची तरतूद केली आहे? चला द्या उत्तर. तर मित्रांनो ऑप्शन्स क्रमांक बी बघा, सहा आणि चौदा वर्ष मित्रांनो यापर्यंत मोफत शिक्षण भेटलं पाहिजे पहा. प्रश्न क्रमांक पाच आहे, घटनेमधील कोणत्या दुरुस्तीने सहा ते चौदा बघा सहा ते चौदा वर्ष वयोगटातील मुलांना शिक्षण हा मूलभूत अधिकार बनवला? चला द्या उत्तर, आपल्याला या ठिकाणी तीन सेकंद मिळतील. तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए जी काही शहाऐंशीवी घटना दुरुस्ती पहा, या घटना दुरुस्तीने सहा ते चौदा वर्ष वयोगटातील मुलांसाठी शिक्षण हा मूलभूत अधिकार बनलेला आहे. प्रश्न क्रमांक सहा आहे, राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदामध्ये शैक्षणिक संस्थांमध्ये धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान या आधारावर भेदभाव करण्यास सक्त मनाई पहा, अशी तरतूद कोणत्या अनुच्छेदामध्ये किंवा राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदामध्ये करण्यात आली आहे?
तर मित्रांनो ऑप्शन्स क्रमांक ए कलम पंधरामध्ये मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा कलम पंधरा. प्रश्न केंद्र प्रमुख भरती परीक्षेसाठी लागणारे जे काही पी डी एफ आहेत सिलेबसनुसार बघा तुम्हाला या ठिकाणी सगळ्या पी डी एफ उपलब्ध होणार आहेत पहा, फक्त दोनशे नव्याण्णव रुपयाला. पहा आपल्याकडे सध्या वेळ आहे, कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आणि क्विक रिव्हिजनसाठी आपण या नोट्स उपलब्ध केलेल्या आहेत मित्रांनो. ह्या पी डी एफ तुम्हाला दोनशे नव्याण्णव रुपयाला मिळणार आहेत. हा जो काही नंबर आहे बघा ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला तुम्हाला दोनशे नव्याण्णव रुपये फोनपे करायचे आहेत आणि त्याच नंबरला मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी त्याचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे. बघा फोनपे गुगल पे तुम्ही दोन्ही पण करू शकता किंवा हा जो काही क्यू आर आहे हा स्कॅन करू शकता. मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर वेळ कमी आहे आपल्याकडे, कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आपल्याला जे काही क्विक रिव्हिजन आहे ती खूप महत्त्वाची असते. बघा आपण जर पाहिलं तर मोठमोठ्या जे काही परीक्षा असतात त्यामध्ये रिव्हिजनला खूप महत्त्व असतं. पहा आता आपल्याला सांगायची गरज नाही, आपण एवढे एज्युकेशन आणि क्वालिफाईड आहोत, जास्त सांगायची काही गरज नाही. पहा आता जेवढा वेळ आपल्याकडे राहिलेला आहे तेवढ्या वेळेमध्ये आपल्याला स्टडी करायचा आहे आणि स्टडी करून आपल्याला व्यवस्थितपणे बघा या ठिकाणी आपलं सिलेक्शन झालं पाहिजे असा आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर मित्रांनो लवकरात लवकर आपल्या पी डी एफ घेऊन टाका. यामध्ये तुम्हाला जो काही केंद्र प्रमुख भरतीसाठी सिलेबस आहे त्यानुसार सगळे या ठिकाणी प्रश्न तुम्हाला मिळणार आहेत. परीक्षाभिमुख आपल्याला या ठिकाणी संभाव्य प्रश्न सुद्धा मिळणार आहेत. पहा जो काही नंबर दिलेला आहे आपला ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला तुम्ही दोनशे नव्याण्णव रुपये लगेच टाका आणि लगेच अभ्यासाला लागा. पहा दोनशे नव्याण्णव रुपये आपले कुठं पण खर्च होतात, साधा बाहेर जेवलो तरी बघा या ठिकाणी डायरेक्ट पैसे गायब होतात बघा दोनशे नव्याण्णव. परंतु या ठिकाणी आपले जर योग्य ठिकाणी जर आपला पैसा लागला आणि त्याच्यातून जर आपल्याला या ठिकाणी काही फायदा होत असेल तर तो पैसा इन्व्हेस्टमेंट असते बघा, तो आपला वायफट जात नसतो. तर मित्रांनो लवकरात लवकर घेऊन टाका, वेळ फार कमी आहे आणि कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी बघा जेवढे दिवस आपल्याकडे बाकी आहेत बघा आता कॉम्पिटिशन सुद्धा भरपूर असणार या ठिकाणी आणि कमी वेळेमध्ये जर पाहिलं तर मित्रांनो जेवढे दिवस बाकी आहेत त्या दिवसामध्ये दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस आपल्याला एक करायचा आहे आणि अभ्यासाला लागायचा आहे. पहा वेळ वाया घालू नका, लवकरात लवकर या ठिकाणी दोनशे नव्याण्णव रुपये तुम्हाला या ठिकाणी पेमेंट करायचं आहे या नंबरला ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी आणि त्याच नंबरला त्याचा स्क्रीनशॉट सेंड करायचा आहे. मी लगेच तुम्हाला या ठिकाणी सगळ्या पी डी एफ देऊन टाकेल. पहा ज्याला या ठिकाणी खरोखर आपल्या भविष्याची चिंता आहे तो शंभर टक्के या ठिकाणी पी डी एफ घेण्याला अभ्यासाला लागेल, कुठला या ठिकाणी टेन्शन घ्यायचं नाही, व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. प्रश्न क्रमांक सात आहे, राज्यघटनेच्या कोणत्या भागामध्ये शिक्षणाशी संबंधित राज्य धोरणाचं मार्गदर्शक तत्त्वे समाविष्ट आहेत? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन्स क्रमांक सी भाग चार. लक्षात ठेवा भाग चार. प्रश्नाचे कलम तीनशे पन्नास हे खालील गोष्टीशी संबंधित आहे. तर कोणत्या गोष्टीशी संबंधित आहे? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी मातृभाषेमधून शिक्षणाच्या सुविधा हे आपल्या ठिकाणी योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक नऊ आहे, घटनेमधील अनुच्छेद एक्कावन्न ए घटनेतील अनुच्छेद एक्कावन्न ए खालीलपैकी कोणत्या गोष्टीशी संबंधित आहे?
तर मित्रांनो याचं उत्तर आहे ऑप्शन्स क्रमांक सी, नागरिकांनी मूलभूत कर्तव्ये. जे काही नागरिकांची मूलभूत कर्तव्ये आहे ते एक्कावन्न ए मध्ये देण्यात आलेली आहेत पहा, ऑप्शन क्रमांक सी. प्रश्न क्रमांक दहा आहे, राज्यघटनेमधील कोणतं कलम हे कोणत्याही धोकादायक व्यवसायामध्ये मुलांचं शोषण करण्यास प्रतिबंध करते? तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन्स क्रमांक बी, कलम चोवीस. लक्षात ठेवा मित्रांनो, कलम चोवीस मध्ये काय आहे बघा, जे काय धोकादायक व्यवसायामध्ये मुलांचं या ठिकाणी शोषण करण्यास प्रतिबंध करतं कलम चोवीस. पुढचा प्रश्न मित्रांनो, शिक्षण हक्क कायदा दोन हजार नऊ प्रतिबंधित करतो. तर शिक्षण हक्क कायदा दोन हजार नऊ प्रतिबंधित करतो, याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन्स क्रमांक बी, सर्व मुलांसाठी सक्तीचे शिक्षण हे याचं योग्य उत्तर आहे पहा. प्रश्न क्रमांक बारा आहे, राज्यघटनेमधील कोणत्या दुरुस्तीने शिक्षण हा मूलभूत अधिकार बनवला? शिक्षण हा मूलभूत अधिकार बनवला. अतिशय महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा शहाऐंशीवी घटना दुरुस्ती. कितवी? शहाऐंशीवी घटना दुरुस्ती हे आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, N C T E National Council for Teacher Education या ची स्थापना राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार करण्यात आली? तर कलम एकोणतीस, लक्षात ठेवा ऑप्शन क्रमांक सी, कलम एकोणतीस नुसार एन सी टी ई म्हणजेच काय, नॅशनल काउन्सिल फॉर टीचर एज्युकेशनची स्थापना राज्यघटनेच्या कलम एकोणतीस नुसार करण्यात आली. समजलं? प्रश्न क्रमांक चौदा आहे, राज्यघटनेमधील कोणतं कलम हे सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या वर्गाच्या प्रगतीसाठी विशेष तरतुदी करण्याचा अधिकार राज्याला देतं? तर कोणतं कलम आहे मित्रांनो? तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी डी आपलं उत्तर होईल पहा, कलम पंधरा. लक्षात ठेवा मित्रांनो, कलम पंधरा हे या ठिकाणी योग्य उत्तर आहे. काय कलम पंधरा? तर सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या वर्गाच्या प्रगतीसाठी विशेष तरतुदीसाठी करण्याचा जे काही अधिकार आहे हे कलम राज्याला येतं. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, राज्यघटनेमधील कोणते कलम हे सार्वजनिक सुव्यवस्था आणि शालीनता किंवा नैतिकतेच्या हितासाठी भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार अधिकार वाजवी निर्बंध लादण्याचा अधिकार देतो? तर मित्रांनो याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, कलम एकोणीस. लक्षात ठेवा कलम एकोणीस एक सी. संविधान कधी अंगीकृत करण्यात आलं होतं? तर सव्वीस जानेवारी सॉरी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला या ठिकाणी आपलं योग्य उत्तर होईल. लहुजी वस्ताद किंवा लहुजी राघोबा साळवे यांच्याबद्दल खालीलपैकी कोणतेही विधान योग्य नाही? तर मित्रांनो लहुजी वस्ताद किंवा लहुजी राघोबा साळवे हे ब्राह्मण कार्यकर्ते होते, हे या ठिकाणी योग्य नाही. पहा, ते स्वतंत्र सैनिक होते, बरोबर आहे. ते धर्मोपदेशक होते, एकदम बरोबर आहे. आणि निपुण कुस्तीपटू होते, सुद्धा या ठिकाणी योग्य आहे. पहा, भारतातील सर्व राज्याबद्दल क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्राचा क्रमांक कितवा आहे? तर मित्रांनो आपल्या महाराष्ट्राचा या ठिकाणी तिसरा क्रमांक आहे. कितवा आहे? तिसरा क्रमांक.
वटवाघळाचा समावेश कोणत्या वर्गामध्ये होतो? तर सस्तन प्राण्यामध्ये मित्रांनो वटवाघळाचा या ठिकाणी समावेश होतो. हडप्पा संस्कृतीचा शोध कोणी लावला? तर मित्रांनो दयाराम सहानी यांनी मित्रांनो हडप्पा संस्कृतीचा शोध लावला. कोणी? दयाराम सहानी यांनी. जयप्रकाश नारायण आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या राज्यात आहे? तर मित्रांनो गुजरातमधील गांधीनगरमध्ये मित्रांनो जयप्रकाश नारायण आंतरराष्ट्रीय विमानतळ आपल्याला पाहावयास मिळतं. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना केव्हा झाली? तर अठराशे पंच्याऐंशीमध्ये मित्रांनो भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली होती. बँकिंग प्रणालीमध्ये काय प्रश्न आहे? बँकिंग प्रणालीतील कोणती संस्था अर्थव्यवस्थेमधील चलन पुरवठ्याचं नियमन आणि नियंत्रण करते? तर भारतीय रिझर्व्ह बँक हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पहा, आर बी आय बँक हे हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न मित्रांनो, संविधानाच्या खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदामध्ये भारताच्या राष्ट्रपतीद्वारे केल्या जाणाऱ्या आणीबाणीचा जाहीरनाम्याबाबत उल्लेख आहे? तर अनुच्छेद तीनशे बावन्न आपल्या या ठिकाणी उत्तर आहे. पहा, किती? तीनशे बावन्न. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो,
मित्रांनो बक्सरची लढाई कोणाकोणात झाली होती? काय प्रश्न आहे? बक्सरची लढाई. तर ऑप्शन क्रमांक सी मीर कासिम शाह आलम, त्याच्यानंतर सिराज उद्दौला विरुद्ध इंग्रज यांच्या दरम्यान मित्रांनो झाली होती. पुढचा प्रश्न मित्रांनो, तराईंच्या दुसऱ्या लढाईमध्ये पृथ्वीराज चव्हाण यांचा पराभव कुणी केला होता? चला सांगा पटकन, तराईंच्या दुसऱ्या लढाईमध्ये पृथ्वीराज चव्हाण यांचा पराभव कुणी केला होता? तो ऑप्शन क्रमांक दोन मोहम्मद घोरी हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल मित्रांनो. लक्षात ठेवा, तराईंच्या दुसऱ्या लढाईमध्ये पृथ्वीराज चव्हाण यांचा पराभव कोणी केला होता? मोहम्मद घोरीने केला होता. पहा लक्षात ठेवा, मोहम्मद घोरी. बॅटल ऑफ हायडास्पेस कोणी जिंकली? बघा काय प्रश्न आहे बघा, बॅटल ऑफ हायडास्पेस कोणी जिंकली? तर सिकंदर आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल मित्रांनो. कोणी जिंकली? सिकंदराने ही जिंकलेली. पहा कोणी? सिकंदराने. इसवी सन पूर्व तीनशे सव्वीस मध्ये सिकंदरने काय केलं होतं? पोरसला प्रभाव पराभूत केलं होतं. प्रश्न क्रमांक पाच आहे, अठराशे एकोणपन्नास मध्ये इंग्रजांनी कोणत्या राज्यामध्ये ताबा घेतला होता? तर पंजाब या राज्यामध्ये मित्रांनो ताबा घेतला होता, ऑप्शन क्रमांक सी. तर बघा दुसऱ्या इंग्रज शीख युद्धानंतर पंजाब ब्रिटिश साम्राज्यामध्ये विलीन झालं होतं. प्रश्न क्रमांक सहा आहे, कोणत्या युद्धामध्ये टिपू सुलतान मारले गेले? तर ऑप्शन क्रमांक सी चौथा म्हैसूर युद्धामध्ये बघा टिपू सुलतान या ठिकाणी मारले गेले. सतराशे नव्याण्णव मध्ये श्रीरंगपट्टणममध्ये इंग्रजांनी टिपूला या ठिकाणी मारलं होतं. कोणत्या युद्धानंतर दिल्ली सल्तनतची स्थापना झाली? तर कोणतं युद्ध झालं त्याच्यानंतर दिल्ली सं सल्तनतची स्थापना झाली होती? तर ऑप्शन क्रमांक सी तराईंची दुसरी लढाई मित्रांनो हे आपल्या या ठिकाणी उत्तर पहा, तराईंची दुसरी लढाई. समजलं? तराईंच्या दुस दुसरी लढाईनंतर मोहम्मद घोरीचा विजय आणि कुतुबुद्दीन ऐबकची सत्ता या ठिकाणी आली होती. पहा नेक्स्ट पहा, पानिपतची पहिली लढाई कोणी जिंकली? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर पानिपतची पहिली लढाई मित्रांनो बाबरने या ठिकाणी जिंकलेली पहा. पंधराशे सव्वीसमध्ये बाबरने दिल्लीचा सुलतान इब्राहिम लोधीचा या ठिकाणी पराभव केला होता. मित्रांनो पानिपतची लढाई आणि प्लासीचं युद्ध याच्यामध्ये थोडं कन्फ्यूज होणार का, काही जण याच्यामध्ये कन्फ्यूज होतात आणि प्रश्न चुकून बसतात. पानिपतची तिसरी लढाई कोणाकोणामध्ये झाली? पानिपतची तिसरी लढाई कोणाकोणात झाली? तर अहमदशाह अब्दाली आणि मराठे यांच्यामध्ये मित्रांनो पानिपतची तिसरी लढाई झाली. अहमदशाह अब्दाली आणि मराठे यांच्यामध्ये कधी झाली? सतराशे एकसष्टमध्ये मराठ्यांचा या ठिकाणी पराभव झाला होता. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या तहानंतर इंग्रजांनी अफगाणिस्तानवर परराष्ट्र धोरणाचा ताबा घेतला? तर कोणता तह होता मित्रांनो? तर ऑप्शन क्रमांक बी गंधमकाचा तह. लक्षात ठेवा, गंधमकचा तह याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो. मित्रांनो बघा,
तर मित्रांनो चुकीची जोडी आपल्याला ओळखायची आहे. तर बघा गोल क्रांती टोमॅटो ही या ठिकाणी चुकीची बघा. पित्त क्रांती तेलबिया उत्पादन बरोबर आहे. लाल क्रांती मांस उत्पादन, सोनेरी क्रांती तर मित्रांनो मध उत्पादन. परंतु गोल क्रांती म्हणजे टोमॅटो उत्पादन हे चुकीचं आहे बघा. गोल क्रांती म्हणजे मित्रांनो बटाटा उत्पादन आहे, लक्षात ठेवायचं आहे बटाटा उत्पादन. पुढचा प्रश्न आहे बघा, मोबाईल फोन संबंधित I M E आयचं लॉंग फॉर्म काय आहे? तर लक्षात ठेवा याचं लॉंग फॉर्म काय पहा, इंटरनॅशनल मोबाईल इक्विपमेंट आयडेंटिटी. लक्षात ठेवायचं आहे पहा, इंटरनॅशनल मोबाईल इक्विपमेंट आयडेंटिटी याचं योग्य उत्तर आहे पहा. मित्रांनो हे केव्हा काम करतं तर ज्यावेळेस आपला जो काही नंबर आहे बघा त्यावेळेस फोन हरवला जातो त्यावेळेस हे काम करतं. यामध्ये मित्रांनो पंधरा अंक असतात. किती असतात या ठिकाणी? पंधरा अंक आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळतात. पुढचा प्रश्न मित्रांनो, नागपूर जिल्ह्यातील अंबाझरी तलावातून कोणत्या नदीचा उगम होतो? तर पेच नदीचा उगम होतो. लक्षात ठेवायचं बघा, पेच, समजलं, पेच नदी. आणि मित्रांनो नाग नदीच्या काठी वसलेलं नागपूर आहे, त्यामुळं नागपूर असं नाव पडलेलं आहे. नाग नदीची लांबी किती? तर अडुसष्ट किलोमीटर इतकी लांबी पहा. पुढचा प्रश्न आहे पहा, मृग मृगजळ हे खालीलपैकी कोणत्या गोष्टीमुळे तयार होतं? तर प्रकाशाचं अपवर्तन आणि जमिनीवरची जर उष्णता असेल तेव्हा हे तयार होतं पहा. वाळवंटामध्ये कधी कधी आपल्याला दुरून पाण्याचा तलाव दिसतो, पण जवळ गेल्यास आपल्याला पाणी नसतं पहा. ज्यावेळेस आपण हायवेला किंवा महामार्गावर गाडी चालवतो तेव्हा देखील आपल्याला समोर पाणी असल्याचा भास होतो आणि या भ्रमेलाच आपण मृगजळ असं म्हणतो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणता रोग हा विषाणूमुळे संक्रमित होत नाही? तर मलेरिया होत नाही मित्रांनो, लक्षात ठेवा. मलेरिया हा रोग बघा संक्रमित होत नसून हा डास चावल्यामुळे होतो पहा. चिकनगुनिया, इबोला, लंपी हे काय होतात? विषाणूमुळे संक्रमित होत असतात. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतीय कामगार चळवळीचे जनक कोणाला म्हणून ओळखलं जातं? तर नारायण लोखंडे. लक्षात ठेवायचं पहा.
नारायण लोखंडे आपलं याचं योग्य उत्तर आहे पहा. नारायण मेघाजी लोखंडे याचं योग्य आन्सर आहे पहा. सत्यशोधक समाजाचे पहिले मुखपत्र दीनबंधू अठराशे ऐंशीमध्ये मुंबई या ठिकाणी चालू झालं होतं पहा, हे पण लक्षात ठेवायचं आहे. आणि अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये काय झालं होतं, मुंबईमध्ये पहिली मोठी कामगार परिषद भरवली. त्याच्या कार्याची दखल घेऊन इंग्रजांनी त्यांना जस्टिस ऑफ पीस हा किताब सुद्धा दिला होता. प्रश्न क्रमांक सत्तर आहे, संस्कृत कवी कालिदासने नागपूरमधील रामटेक येथे खालीलपैकी कोणतं काव्य रचलं होतं? तर मेघदूत हे जे काही काव्य आहे मित्रांनो हे रचलं होतं. कोणतं? मेघदूत हे काव्य रचलं होतं पहा. महाकवी कालिदास हे शास्त्रीय संस्कृत लेखक होते. त्यांना भारतीय संस्कृत भाषेतील महान कवी आणि नाटककार म्हणून ओळखलं जातं. त्यांची नाटके प्रामुख्याने वेद, रामायण, महाभारत आणि पुराणावर आधारित आहेत. आणि मित्रांनो आता या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. वैज्ञानिक दृष्टी, मानवतावाद आणि जिज्ञासुवृत्ती अंगी बाळगावी असं भारतीय राज्यघटनेमध्ये कोणत्या कलमामध्ये नमूद आहे? याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. आणि मित्रांनो लगेच लगे या ठिकाणी फोनपेमध्ये जा किंवा गुगल पेमध्ये जा, हा नंबर टाईप करा किंवा हा जो काही क्यू आर आहे हा सुद्धा स्कॅन करा डायरेक्ट आणि दोनशे नव्याण्णव रुपये पेमेंट करा. मी तुम्हाला लगेच महत्त्वाच्या केंद्र प्रमुख भरतीसाठी लागणाऱ्या सगळ्या पी डी एफ मी तुम्हाला पाठवून देईल पहा. योग्य डायरेक्शनने अभ्यास केला तर यश निश्चित मिळतं पहा. कुठल्याही आपण जर एखाद्या चुकीच्या गाडीमध्ये बसलो, जितकी गाडी रफत चलल, जितकी फास्ट चलल तितकं आपण टार्गेटपासून लांब जाणार आहेत. तसंच या ठिकाणी बघा योग्य डायरेक्शनने तुम्ही नक्की अभ्यास करा, नक्की यश आपलंच आहे पहा. बरोबर आहे की नाही? पी डी एफ उपलब्ध मित्रांनो आपल्याकडे पहा. केंद्र प्रमुख भरतीसाठी दोनशे नव्याण्णव रुपये तुम्हाला हा जो काही नंबर आहे बघा या नंबरला सेंड करायचे आहेत आणि याच नंबरला बघा याचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे बघा. स्क्रीनशॉट टाकल्यानंतर मी तुम्हाला लगेच या ठिकाणी पी डी एफ सर्व पाठवून देईल पहा. अतिशय महत्त्वाच्या पी डी एफ आपले असणार आहेत पहा. लवकरात लवकर घ्या, लगेच अभ्यासाला लागा. जेवढे दिवस आपल्याकडे आहेत बघा तेवढ्या दिवसामध्ये आपल्याला या ठिकाणी रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करायची बघा. एकदम खरडून पेटायचं आहे बघा आणि टार्गेट जे आपल्या बघा ते टार्गेट हासिल करायचं आहे बघा. या त्यामुळे मित्रांनो हार नाही मानायची बघा. कॉम्पिटिशन लय असणारे हे असणारे काही फायदा नाही. आपल्या मनामध्ये जिद्द असेल तर काही होऊ शकतंय, बरोबर की नाही? लवकरात लवकर पेमेंट करा दोनशे नव्याण्णव रुपये. लगेच मित्रांनो मी तुम्हाला या ठिकाणी सगळ्या पी डी एफ मी पाठवून देईल पहा. अतिशय महत्त्वाच्या पी डी एफ असणार आहे त्या. योग्य डायरेक्शनने अभ्यास होणं खूप महत्त्वाचं आहे. क्विक रिव्हिजनसाठी आपण या पी डी एफ बनवलेल्या आहेत पहा. जास्त काही सांगत नाही, तुम्हाला आठवण करून देण्यासाठी मित्रांनो पुन्हा सांगतोय पहा. लगेच फोनपेमध्ये जा आणि लगेच पेमेंट करा आणि लगेच अभ्यासाला लागा.